नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. बेलापूर सीवूड विभागातील विविध नागरी समस्या आणि ठेकेदारांनी केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामकाजाच्या विरोधात मनसेतर्फे बेलापूर विभाग कार्यालयावर ढोल वाजवा मोर्चा काढण्यात आला आहे. रस्त्यांची झालेली चाळण, गढूळ पाणी, कोलमडलेली आरोग्य व्यवस्था, वाहतूक कोंडीने हैराण नागरिक अशा शेकडो समस्या घेऊन मनपा विभाग अधिकाऱ्यांना जागं करण्यासाठी हा ढोल वाजवा मोर्चा काढण्यात आलाय. नवी मुंबईतील प्रत्येक विभागात हा मोर्चा पुढील काळात काढण्यात येणार असून अधिकाऱ्यांना जाग न आल्यास मनसे नेते अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनपा मुख्यालयावर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा यावेळी मनसे शहराध्यक्ष gajanan kale यांनी दिलाय.
मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातल्या सर्व जवळपास महानगरपालिकेत आयुक्त म्हणून प्रशासनाचा कारभार सुरू आहे. या नवी मुंबई महानगरपालिकेत सुद्धा आज वॉटर गटर मीटरपासून ते रस्त्यांपासून ते निर्माण केलेल्या वास्तू या सगळ्यांची वाट लागलेली आपल्याला दिसते. कालचीच बातमी आहे, 130 शिक्षकांना तडकाफडकी काढून टाकण्यात आलेलं आहे. मध्येच हॉस्पिटलमध्ये 2000 रुपये ज्या पद्धतीने एका मृत्यूच्या याच्यासाठी घेतले गेले मृतदेहासाठी, हे सगळे कारभार पाहता त्याच्या अगोदर काही दिवस अगोदर एका प्रेग्नंट वुमनची सुद्धा, महिलेची सुद्धा तिथे मृत्यू झालेला आहे. कधी नव्हे ते बेलापूरमध्ये पहिल्यांदा पाणी शिरलंय, पंप हाऊसची लोकांनी मागणी केली होती. आज व्यावसायिक असतील, सर्वसामान्य लोक असतील, ही प्रचंड त्रस्त आहे. एक जॅक नावाचा आणि भारत उद्योग नावाचा कंत्राटदार आहे ज्याने आमच्या सीवूडची पूर्ण वाट लावून टाकलेली आहे. मागच्या वर्षी त्याला कंत्राट दिलं होतं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं, मुदत संपून सुद्धा आता या वर्षी सुद्धा कामकाज सुरू होतं. डांबरीकरणाच्या नावाखाली रस्त्यावर नुसतं खड्यांचं साम्राज्य आहे. सिमेंट कॉन्क्रीटच्या नावाखाली संपूर्ण समतोल रस्त्यांचा बिघडलेला दिसतोय. सेक्टर 15 बेलापूर येथे पार्किंगच्या नावाखाली 33 कोटी रुपये खर्च करून वाहनतळ झालं. हे वाहनतळ कोणीही वापरात नाही करत आहे आणि आज संपूर्ण बेलापूर जो या हॉटेल इंडस्ट्रीने व्यापलेला आहे तिथे मोठ्या प्रमाणात पार्किंग आणि ट्रॅफिकच्या समस्या आहे. इथल्या हॉटेल बारवाल्यांना जसं काय मार्जिन स्पेस हे आंधण दिलेलं आहे, अशा पद्धतीचा कारभार या बेलापूर वॉर्ड ऑफिस अंतर्गत सुरू आहे. असे शेकडो प्रश्न घेऊन आम्ही आठही वॉर्ड ऑफिसवर नवी मुंबईच्या असेच मोर्चे काढणार आहोत. आज बेलापूरपासून सुरुवात झाली आहे. पुढच्या 10 तारखेला 10 जुलैला नेरूळ वॉर्ड ऑफिसवर मोर्चा होणार आहे. 17 जुलैला तुर्भे वॉर्ड ऑफिसवर मोर्चा होणार आहे. अशाच पद्धतीने घणसोली, कोपरखैरणे, ऐरोली, दिघा या आठही वॉर्ड ऑफिसवर मोर्चे काढून आज आम्ही ढोल वाजवलेले आहेत. अधिकाऱ्यांपर्यंत याच्या कांठाळ्या पोचल्या असतील.
नेरूळला शिटी वाजवा आंदोलन होईल, अशाच पद्धतीने आंदोलन होईल. आठही मोर्चानंतर जर जाग आली नाही, अमित साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक 10,000 लोकांचा मोर्चा या नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयावरती लवकरच काढण्यात येईल.